नमस्कार, माझं नाव स्वानंद चिंतामणी कुलकर्णी, राहणार शिरोळ. सतेज काव्य मंच अंतर्गत माझ्या काव्यात कवितेचं शीर्षक आहे मन पाखरू. अल्लड वाटे खट्याळ नाठे, अल्लड वाटे खट्याळ नाठे, वाऱ्यागत ते सदा धावते. अल्लड वाटे खट्याळ नाठे, वाऱ्यागत ते सदा धावते. गोड गुलाबी कधी भासते, गोड गुलाबी कधी भासते, कधी रुतल्या काट्यांचे रान, मन पाखरू भिरभिरते बेभान. बागेमध्ये फुले पाहता फूल पाखरू होते, बागेमध्ये फुले पाहता फूल पाखरू होते, गोठ्यामध्ये गाय पाहता मूक वासरू होते. बागेमध्ये फुले पाहता फूल पाखरू होते, गोट्यामध्ये गाय पाहता मूक वासरू होते. शीतल तलाव पाहून, शीतल तलाव पाहून लागे याच्या पोटी तहान, मन पाखरू भिरभिरते बेभान. झाडावरती फळे पाहता याच्या तोंडी पाणी, झाडावरती फळे पाहता याच्या तोंडी पाणी, सुंदर कोणी दिसता ललना मनात म्हणते राणी. झाडावरती फळे पाहता याच्या तोंडी पाणी, सुंदर कोणी ललना दिसता मनात म्हणते राणी. बाळ रांगते दिसता कोठे होऊन जाई तसे लहान, बाळ रांगते दिसता कोठे होऊन जाई तसे लहान, मन पाखरू भिरभिरते बेभान. खमंग रुचकर पान पाहता ताबा सोडून देते, खमंग रुचकर पान पाहता ताबा सोडून देते, दोष चुका त्या इतरांच्या आपसूक ओढून घेते. विरोध करते कडाडून हे, विरोध करते कडाडून हे, बसलो असता लावून ध्यान, मन पाखरू भिरभिरते बेभान. रंग कोणता घेऊन बसते कधी कुणाला कळत नाही, रंग कोणता घेऊन बसते कधी कुणाला कळत नाही, वळवू वाटे जिकडे याला तिकडे कधीच वळत नाही. रंग कोणता घेऊन बसते कधी कुणाला कळत नाही, वळवू वाटते जिकडे याला तिकडे कधीच वळत नाही. सुख लाभेल, सुख लाभेल तिथेच होते सहजपणे रममाण, मन पाखरू भिरभिरते बेभान. अल्लड वाटे खटाळ नाठे, वाऱ्यागत ते सदा धावते, गोड गुलाबी कधी भासते, कधी रुतल्या काट्यांचे रान, मन पाखरू भिरभिरते बेभान. धन्यवाद. माझी कविता आवडली असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.